आरोग्य भरतीच्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभागामध्ये जे विद्यार्थी आता पात्र झालेले आहेत त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे आणि तुम्हाला कोणती डेट आहे त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, त्यामुळे बघा आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, इथं आरोग्य सेवा संचालन इथं बघू शकता, उपसंचालक व आरोग्य सेवा सहाय्यक संचालक. ठीक आहे, तर इथं सेवा संचालक सहाय्यक इथं वेगवेगळे जे पदं आहेत त्यांची इथं डेट देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, ठीक आहे, उपसंचालक सेवा आरोग्य सेवा आरोग्य सेवक, ठीक आहे, 25/1 25 सॉरी 25/2/2024 इथं डेट वगैरे देण्यात आलेले आहे. ठीक आहे, समुपदेशनाचे मित्रांनो बघा इथं यांची ती डेट देण्यात आलेली आहे. या तारखेला तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. ठीक आहे, तुमचे डॉक्युमेंट आहेत सर्व डॉक्युमेंट काढून बघा, जिल्हा शल्यचिकित्सक वर्ग 4 अधिकारी सोलापूर 26/2/2024, उपसंचालक परिवहन पुणे, तांत्रिक संवर्ग वर्ग 3 व 4. ठीक आहे, तर एकूण बघा इथं तुमचे जे डेट आहे ते पण इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता 27/2/2024 आरोग्यसेवक वर्ग इथं बघा 28/2/2024 जिल्हा हिवताप अधिकारी सोलापूर. तर एकूण बघा स्त्री परिचर बघू शकता 28/2/2024 आरोग्य भवन परिवर्तन इमारत विश्रामवाडी. ठीक आहे, तर इथं त्यांचा पत्ता पण देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे मित्रांनो, डॉक्युमेंट घेऊन सर्व. ठीक आहे मित्रांनो, याच्यात जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.